नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर काही दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशमधील आंबेडकर नगर जिल्ह्यातील एका मुलीचा, म्हणजे शाळकरी मुलगी जी 7-8 वर्षाची होती, तिचा एक भावनिक व्हिडिओ असं आपण सोशल मीडियावर बघितला असाल. तिच्या घरावरती ज्यावेळी उत्तर प्रदेश सरकारकडून किंवा पोलीस प्रशासनाकडून बुलडोझर चालवण्यात येत होतं, त्यावेळी ती मुलगी धावत जाऊन आपल्या शाळेतील वह्या पुस्तके घेऊन येताना आपण बघितला व सर्वांना अगदी दुःखद असा म्हणजे प्रसंग होता तो. त्यानंतर अखिलेश यादव यांनी याबाबत आवाज उठवला. सर्वप्रथम व्हिडिओ अखिलेश यादव यांनीच तो आपल्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवरून ज्या म्हणजे प्रसारित केला होता. त्याचबरोबर त्या विद्यार्थिनीला, अनन्या नाव होतं तिचं, अनन्या नावाच्या विद्यार्थिनीला आपल्या समाजवादी पार्टीच्या लखनौच्या कार्यालयात बोलवून तिला शाळेची वह्या पुस्तकं दिली. त्याचबरोबर ती ग्रॅज्युएशनपर्यंत किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत जेवढं काही शिक्षण घेईल तिचा सर्व शैक्षणिक खर्च उचलण्याची जबाबदारीसुद्धा अखिलेश यादव यांनी घेतली. हे खरंच कौतुकास्पद होतं. तर ह्याच एका म्हणजे घटनेला एक चाप बसलेली आहे, ती म्हणजे जे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, जे बुलडोझर बाबा म्हणतात त्यांना, असे हे अजय कुमार बिष्ट यांच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टानं या उत्तर प्रदेश सरकारला व योगी आदित्यनाथ यांना फटकारलं आहे. तर काय निकाल दिला सुप्रीम कोर्टानं त्यांच्या विरोधात, की 2021मध्ये प्रयागराज म्हणजे आधीचा जो अलाहाबाद जिल्हा, अलाहाबाद म्हणता येईल, त्याचं नाव आता प्रयागराज झाले, तर त्या जिल्ह्यामध्ये त्यांनी 2021मध्ये जे बुलडोझर चालवले होते आरोपींच्या घरावरती, तर त्या विरोधात जी केस होती त्या केसने सुप्रीम न्यायालयाने उत्तर प्रदेश सरकारच्या विरोधात निकाल दिला असून ज्यांची घरं पाडण्यात आली आहेत त्यांना 10-10 लाख रुपये नुकसान भरपाई आदेश देण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं योगी आदित्यनाथ सरकारला दिलेले आहे. एकीकडं कट्टरवादी व जातीवादी लोक योगी आदित्यनाथ म्हणजे ॲक्च्युली त्यांचं खरं नाव अजय कुमार बिष्ट आहे, उत्तराखंड जिल्ह्यातले आहेत, उत्तराखंड राज्यातले आहेत, ते वास्तविक उत्तर प्रदेशमधले देखील नाही आहेत. तर त्यांचा जो बुलडोझर बाबा म्हणून एक उदोउदो करतात, अशा गँगला, अशा भक्तांना मी सांगू इच्छितो की सरकारी प्रशासनाचा गैरवापर करून कुठल्याही गरिबाचा असेल किंवा कोण अगदी गुन्हेगार देखील असेल, पण तो गुन्हेगार हा त्या व्यक्तीने केलेला असतो, त्याच्या कुटुंबाने केलेला नसतो. त्यामुळे त्यांच्या घरावरती बुलडोझर फिरवण्याचा अधिकार कुठल्याही सरकारला नाही. व योगी किंवा बुलडोझर बाबाचं जे जे काय पॅटर्न म्हणता येईल त्या पॅटर्नला अक्षरशः सुप्रीम कोर्टानं फटकारलं आहे. उत्तर प्रदेशमध्ये सर्वात जास्त क्राईम रेट आहे हे 3 दिवसापूर्वी 4 दिवसापूर्वीच्या न्यूजपेपरमधून आलेलं आहे. त्यामुळं लॉ अँड कायदा सुव्यवस्था म्हणजे लॉ ऑर्डर म्हणता येईल त्याला, ती अगदी विस्कळीत झालेली आपल्याला उत्तर प्रदेशमध्ये बघायला मिळते. व याच विरोधात म्हणजे कुठंतरी सामान्य जनता असेल किंवा मीडिया असेल, हे या सरकारविरोधात काय आवाज उठवणार की नाही, का त्यांचं गोड कौतुक करणार? हे असे सरकारी बळाचा, भ्रष्ट अधिकाऱ्यांचा, म्हणजे जे ब्युरोक्रॅट्स असतील त्यांचा, जे भ्रष्ट ब्युरोक्रॅट्स आहेत त्यांचा वापर करून आपलं रामराज्य म्हणता येईल किंवा असं एक म्हणजे जनतेवरती असं थोपवणारं राज्य हे करणं बरोबर नाही आहे. कायदा सुव्यवस्था राखणे हे अत्यंत गरजेचं आहे. पण यासाठी तुम्ही एका दिवसात न्यायालयाचा सुद्धा निकाल यायच्या आधी तुम्ही त्याच्या घरावरती नांगर फिरवणार किंवा बुलडोझर फिरवणार, हे कोणता योग्य आहे? म्हणजे प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस म्हणतो आपण, त्या म्हणण्यानुसार त्या व्यक्तीची बाजू ऐकावी लागते आपल्याला. टाळी एका हाताने वाजत नसती, टाळी ही दोन हाताने वाजत असते. त्यामुळं गुन्हा जरी केला असेल तर त्याची सखोल चौकशी करून त्याच्यावरती आरोप सिद्ध झाल्याशिवाय तुम्ही कोणतीही कारवाई करू शकणार नाही. त्यामुळे जे कोण योगी आदित्यनाथ यांचे समर्थन करतायत त्यांना माझा या व्हिडिओच्या माध्यमातून हा सवाल आहे व आव्हान आहे की असा पॅटर्न आहे जो हुकुमशाहीकडे वळणारा पॅटर्न आहे, त्याचा कुठेही तुम्ही समर्थन करू नये. एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास सांगू इच्छितो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करा. निपक्षपणे सत्य बातम्या आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे जे सामाजिक व राजकीय विषय आहेत ते आपल्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळं आमचे चॅनल ग्रो करण्यासाठी आपलं सहकार्य करा व व्हिडिओ आमचे आपल्या व्हॉट्सअप, फेसबुक ग्रुपवरती शेअर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.